Karjmafi आंदोलन संदर्भामध्ये आज मोठ्या हालचालीला वेग आला. सरकार कुठंतरी हादरल्याचं चित्र दिसत आहे. शेतकऱ्यांचा आक्रोश व शेतकऱ्यांचा संपूर्ण रोष बघून सरकार कुठंतरी आता घाबरण्याच्या परिस्थितीमध्ये आलेलं आहे आणि आज बैठक लावून निर्णय घेऊ असा निर्धार त्यांनी केला होता आणि सकाळी म्हणजे तिकडं बैठक लावायची आणि इकडं आंदोलन यांचं स्थगित करायचं बाबा. पण बच्चू कडू यांनी त्यांना डायरेक्ट सांगितलं प्रसारमाध्यमाशी बोलताना, निर्णय घ्यायचा असेल बावनकुळे साहेब तर तुम्ही डायरेक्ट निर्णय घ्या आणि त्याच्यानंतर आम्हाला सांगा. त्यासोबतच चार ते पाच वाजेपर्यंत तुमच्या हातात वेळ आहे, निर्णय घ्यायचा किंवा नाही घ्यायचा किंवा काय करायचं. जर चार ते पाच वाजेपर्यंत निर्णय कोणताही झाला नाही तर थेट मुख्यमंत्र्याच्या घरात शिरू असा देखील त्यांना इशारा, सरकारला इशारा बच्चू कडू यांनी दिला. आता लाखोच्या संख्येने शेतकरी गोळा होत आहे. मागील सात महिन्यापासून संपूर्ण कर्जमाफीसाठी बच्चू कडू यांनी पदयात्रा काढली, उपोषणं केले, आंदोलनं केले, अनेक आंदोलन केले, अनेक बैठका या मुख्यमंत्र्यासोबत झाल्या आणि मुख्यमंत्र्यासोबत बैठका झाल्या पण त्याच्यामधून काही निष्पन्न नाही झालं असं देखील त्यांनी बच्चू कडू यांनी सांगितलं. आज मोठा आक्रोश मोर्चा बघता आता सरकार, सरकारमधले मंत्री, मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि बावनकुळे साहेब यांनी बैठक घेतली. बैठकीसाठी एक ते दीड तास आम्ही ठेवला. तुम्हाला अठ्ठावीस ऑक्टोबरच भेटली का? याच्या आधी तारखा नव्हत्या का? याच्या आधी तुम्हाला बच्चू कडू यांनी आठ ते दहा मेसेज बैठकीसाठी पाठवले, पण त्यांनी ठरवली फक्त तारीख अठ्ठावीस. म्हणजे कुठंतरी शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य नाही झाल्या पाहिजे, कुठंतरी शेतकऱ्यांच्या म्हणजे वेळ काढूपणा हा झाला पाहिजे, यासाठी सरकारकडून प्रयत्न चालले होते. आता शेतकऱ्यांचा संपूर्ण शेवटचा लढा, अंतिम लढाई हे शेतकऱ्यांच्या हातातली आली आहे. कुठंतरी अर्धा अर्ध जग आपण आपल्या जिंकल्यासारखं आता झालेलं आहे. शेतकऱ्यांचा संपूर्ण ट्रॅक्टरद्वारे मोर्चा बघून आणि शेतकऱ्यांची संतापाची लाट बघून, शेतकऱ्यांच्या अतिवृष्टीमध्ये झालेले नुकसान बघून आता त्यांना परतफेड दिली नाही, आपण संपूर्ण आश्वासनाची पूर्तता केली नाही, याच्यासाठी सरकार आता घाबरलेलं दिसत आहे. आणि आज आणि उद्या दोन दिवसांनी पुन्हा आक्रोश मोर्चा बघून सरकार कोणता निर्णय घेते आणि सरकार karjmafi अशी कशी देत नाही या संदर्भामध्ये संपूर्ण अपडेट आपण आपल्या चॅनलमार्फत देत राहू. ज्या ज्या घडामोडी घडल त्या त्या घडामोडी आपण आपल्या चॅनलमार्फत शेती मातीसाठी देत राहू. तोपर्यंत बघत राहा आपलं यूट्यूब चॅनल. धन्यवाद.